त्याला टेन्शन आलंय ग कसलं तरी, सततचा ताण. तुला माहितीये का रे एवढ्या? काल रात्री मी उठून बघितलं ना तर कपाळावर आठ्या होत्या त्याच्या.
आणि त्या बघायला तू भूतासारखी जागी होतीस.
तरी बरं मी लक्ष घालतेय. आणि काही बोलायची सोय नाही, बोलायला गेलं की याचा फोन ठणाणा करणार.
माझं ऐक, तू त्याला जरा मोकळं सोड.
हां मग झालंच, माझं लक्ष आहे म्हणून एवढं तरी बरं चाललंय त्याचं. तुला माहितीये का राधिकाच्या नवऱ्याला शुगर डिटेक्ट झाली.
बरं, मी काय करणं अपेक्षित आहे?
तू काही करू नको बाई, तू फक्त ऐकून घे माझं, म्हणजे मला बरं वाटेल.
ओके, तू सांगितलंस आणि मी ऐकलं. आता कधी भेटतेस?
भेटूया. बरं ऐक ना, मावशीचा फोन आला तर तिला सांगू नको इथे काय चाललंय ते, नाहीतर तिकडे दुबईत माझ्या इकडे दवंडी जायची आणि सगळ्यांना टेन्शन.
बर.
हो. हां सत्या, काय रे अचानक मीटिंग वगैरे होती का इकडे?
नाही.
बरं वाटत नाही का राजा?
नाही.
मग हे काय?
सरप्राईज.
हं? फ्लाईटचं तिकीट?
येस, कारण आपण दोघे आत्ता गोव्याला जातोय. सरप्राईज.
सत्या गोव्याला अचानक?
<laughs> हो.
म्हणजे तुला रजा काढायला लागणार. तुला ऑलरेडी एवढा स्ट्रेस आहे राजा, आणि आपल्याला पेस्ट कंट्रोल करायचं होतं घरात. बरं जाऊ दे anyway, आपण जातोय तर तू एक काम कर, मला लॉफ्टवरची बॅग काढून दे.
ए आरती आरती आरती, अगं इतकं काही नाहीये. 2 दिवसांसाठी जायचं, 2 टी शर्ट एक जीन्स, झालं पॅकिंग.
अरे पण असं ठरवलं आणि निघालं असं नाही होत राजा.
सरप्राईजेस आर फन असं तूच म्हणायचीस ना मला.
तेव्हा लहान होतो आपण, पण आता सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागतात मला सत्या. तुला काय जाते सांगायला 2 दिवसासाठी चाललोय म्हणे, 2 टी शर्ट आणि 2 उठ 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 उठ. हॅलो रेवा, ऐक ना. हां अगं शनिवारी काय करतेस तू? तू प्लीज आमच्या घरी येशील का? अगं नाही, काय झालंय, पेस्ट कंट्रोलवाल्यांना बोलवलंय आम्ही आणि आम्ही नेमके बाहेर चाललोय. सत्यानी प्लॅन केलाय ग बाहेर जायचा, मला जायलाच पाहिजे ना. इतके बिझी शेड्यूलमधून त्यांनी वेळ काढलाय माझ्यासाठी, तर तू येशील ना प्लीज? सत्या येताना इस्त्रीचे कपडे घेऊन ये प्लीज. नाही नाही तुझ्याशी नाही. सत्यजित पाठक, हाय मी आरती पेटकर. सत्या काहीही म्हटलं तरी परिणाम तोच ना. तू ए डिव्हिजनमध्ये आहेस? ओ स्कॉलर. सकाळी उठलास की पाणी पीत जा, चांगलं असतं खूप. I love you Satya. काय रे तू का उशीर करतोस रोज? तू असाच राहशील माझ्या आयुष्यात पुढची 60 वर्ष. <laughs> Satya I love you Raja.
तुला दारू बरी जाते गटागटा.
तू ना उद्यापासून सायकलिंगला जा सकाळी.
महिनाभरात 50 बाटल्या सत्या, उद्यापासून उकडलेल्या भाज्या.
वेडिंग अॅनिव्हर्सरी.
हॅलो, हां, I'm on leave, call me on Monday. Aarti, Aarti.
मी आते राजा.
एवढं सामान?
का रे?
तुला वेड लागलाय का आरती?
अरे सोन्या, सगळं तुझंच सामान आहे. तुझ्या योगाच्या सीडीज, तुझी आवडती पुस्तकं, तुझं कॉफीचा मग, तुझं स्विमिंग कॉस्ट्यूम, तुझं पांघरूण.
आरती, आपण 2 दिवसांसाठी गोव्याला जातोय. एवढ्या सामानाची काय गरज आहे?
तिकडे गेल्यावर तूच मागत राहतोस एक एक गोष्ट. गरज आहे एवढ्या सगळ्या सामानाची?
तू का ठरवतेस सगळं?
मग कोण ठरवणार आहे?
माझं मी बघून घेईन.
हो, मी आहे म्हणून चाललंय सगळं नीट. नाही तर एव्हाना राधिकाच्या नवऱ्यासारखे डायबिटीस आणि बीपीचे दागिने घालून बसला असतास.
ते परवडलं असतं.
आणि मग ती उस्तवारी करायला कोणाला असतं? निखिल का तुझी ती शालिनी?
आरती, त्या दोघांचा काय संबंध आहे?
सतत त्यांचे फोन येत असतात, सतत मध्ये रिंग वाजत असते फोनची.
निखिल माझा मित्र आहे आणि शालिनी माझी बॉस आहे.
आणि मग मी कोण आहे?
तुझा काय संबंध?
माझा काही संबंध नाहीये. नाही, मी कुणीच नाहीये. हे असं आहे ना म्हणून काही होत नाहीये राजा.
काय व्हायला पाहिजे?
ऐक ना, डॉक्टर म्हणतात ते बरोबर आहे. आपली मनं जुळली ना आपोआप.
अगं डॉक्टर हे पण म्हणतात आरती की कॉन्टॅक्ट ठेवा, पण कॉन्टॅक्ट ठेवायला माझी बायको कुठे आहे?
सत्य, काय झालंय तुला? तुला तुझी काळजी घेता येत नाही म्हणून मी काळजी घेते ना राजा. माझं प्रेम आहे तुझ्यावर.
प्रेम ना ही आरती करायची माझ्यावर, ही प्रेम करायची माझ्यावर. तू जीव घेतीयस माझा.
सत्या, मी जीव घेते तुझा? हा, मी काय बोलतोयस तू? भानावर आहेस का तू? मी जीव घेते तुझा?
आरती, मी आत्ता भानावर आलोय.
सत्या, काय झालंय राजा? तुला प्रेशर आहे का खूप कामाचं? हा, आपण कॅन्सल करूया का जाणं? आपण नको जायला हवं तर.
मी कंटाळलोय Aarti, I am fed up.
Satya, हे बघ, मला वाटतं तुला ना खूप त्रास होतोय. हां, आपण एक काम करूया, आपण जाऊया, पण आपण वेळेत निघूया, नाही तर फ्लाईट मिस होईल. आपण पण नंतर बोलूया ना या विषयावर.
नाही, आपण आत्ता बोलूया.
नाही असं.
आपण नाही नाही आपण नाही आपण आत्ता बोलूया. आपण आत्ता बोलूया, आत्ता बोललं पाहिजे. चला, प्रत्येक दिवस टॉर्चर आहे, प्रत्येक सेकंद भुणभुण आहे. आरती, आपलं नातं आहे ना ते सडलंय.
हां, सत्या, ए सत्या, ऐक राजा, तू असं बोलू नको या स्वरात, मला खूप त्रास होतो.
आरती मला सोड.
तू असं
आरती मला प्लीज सोड. आरती, तू आणि तुझं हे घर खड्ड्यात जा.
सत्या, सत्या, काय कुठे चाललायस तू? कुठेही जायचं नाहीयेस तू.
काय काय होत, काय काय फरक पडत नाही. हे बघ, काय काय होणार नाही. हे घर मला नको, हे घर मला नको, ही प्रॉपर्टी मला नको, हे सगळं तुझं आहे, तू ठेव. दर महिन्याला तुझ्या अकाउंटमध्ये ठरलेले पैसे जमा होतील. मला हे सगळं नको आहे. मला नको आहे, कारण माझ्या असण्याने किंवा नसण्याने कोणाला काही फरक पडत नाही.
नाही नाही नाही, ए असं काय करतोयस तू? मला फरक पडतो ना, मला फरक पडतो तुझ्या असण्याने.
आरती, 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 तुला कळतंय का मी काय सांगतोय ते आरती?
आणि हे बघ, तुला कळत नाही, तुला पण खूप फरक पडतो माझ्या.
हा, लक्षात येतंय तुझ्या? आता जर आपण एकत्र राहिलो ना आरती, तर मी तरी आत्महत्या करेन, नाहीतर गळा घोटून तुझा तरी जीव घेईन.
जीव घेणारच ना माझा? तुला जीव घ्यायचा ना माझा? घे जीव, घे माझा गळा घोट, जीव घे.
आरती, मी इतकंच म्हणतोय की मला जगू दे.
नाही, तू काही म्हणत नाहीयेस. मी तुला जगू देत नाही का?
मला त्रास होतोय सतत बुणबुण करण्याचा.
मी त्रास देते का तुला? तुला कळत नाहीये माझं प्रेम आहे तुझ्या.
मला जगू दे आरती, मी माणूस आहे.
नाही, तुला शांत बस.
माझ्यातल्या माणसाला मारू नकोस आरती.
मोकळा श्वास घ्यायचा आहे ना तुला? घे मोकळा श्वास. नाही नाही, मी जाते, मी निघून जाते. ए, मी ना जातीये.
चालती हो. आणि आणि जा तुझ्या त्या रेवाकडे आणि काहीतरी उलट सुलट आणखीन भरवून घे तुझ्या डोक्यात.
तू नको सांगू मी कुठे जायचं ते.
कळलं कसा त्रास होतो सतत कोणीतरी सांगत राहिलं की ते कळलं?
त्रास होतोय, त्रास होतोय. जातीये, त्रास होतोय.